News Maharashtra K9, आवाज जनतेचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने भीमशक्ती चौक आणि पंचशील बौद्ध विहार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष आणि न्यूज महाराष्ट्र K9चे संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या वतीने the journalist association, राष्ट्रीय पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसेच Anti Corruption and Control Force महाराष्ट्राची यांच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये 350च्या वरती लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. त्यामध्ये मोफत शुगर आणि बीपी तपासणे तसेच मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी पंचशील बौद्ध विहारांमध्ये घेण्यात आले असले. सकाळी 9 वाजता पंचशील ध्वजारोहण करण्यात आला, तसेच बुद्धवंदना घेण्यात आले. तसेच भीमशक्ती चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करण्यात आले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये सूर्य हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने शुगर आणि बीपी मोफत चेक करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला Common Right Council of Human राईटचे संस्थापक MD Chaudhari साहेब, तसेच ज्येष्ठ पत्रकार अशोकजी कांबळे, ज्येष्ठ पत्रकार पात्रे, तसेच राज्यामध्ये भाई शेख, तसेच यावेळी लहान मुलांनी भव्य दिव्य लाठीकाठी शिवांश कराटे यांच्या संस्थापक संतोष सर त्यांच्या सर्व टीमने भीमशक्ती चौक या ठिकाणी मुलींसाठी आपले संरक्षण कसे करावे याचे प्रशिक्षण संतोष सर यांच्या टीमनं दिले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव मोठ्या थाटामाटात भीमशक्ती चौकामध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक इंजिनियर प्रोफेसर करणभाऊ ताटे, तसेच उद्योजक रोहित उर्फ राजू ताटे, तसेच रिद्धी ताटे, रुचिता ताटे, सार्थ ताटे, स्वरा कांबळे, विशाल ताटे, चेतन ताटे, हर्षद ताटे, दीपक ताटे, आकाश ताटे या सर्वांनी आयोजन केले. न्यूज महाराष्ट्र K9 प्रतिनिधी दत्त कट. न्यूज महाराष्ट्र K9 प्रतिनिधी दत्ता कांबळे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.